मग तुम्ही पुस्तक ते आले का प्रबोधन ठाकरे आम्हाला द्यायला आले का पुस्तक?
त्यांनी त्याचा पुरावा नाही आले ना, मी आलो.
मग तुम्ही का दिलं आम्हाला हे पुस्तक? आमच्या लोकांना हे गिफ्ट म्हणून का वाटलं? आणि मला तुम्हाला एक एवढं सांगायचंय, तुम्हाला हिंदू धर्माबद्दल एवढं आहे ना, ते हिंदू धर्मावाल्या मुलींकडून तुम्ही हे सेंड ऑफ घेऊ पण नका. आणि मला तुम्हाला एक एवढं सांगायचंय, तुम्हाला हिंदू धर्माबद्दल एवढं आहे ना, ते हिंदू धर्मावाल्या मुलींकडून तुम्ही हे सेंड ऑफ घेऊ पण नका. त्याचा उद्देश काय आहे?
देण्याचा उद्देश हा आहे की ते प्रबोधनकार ठाकरेंचं पुस्तक आहे.
ते काही असू दे, त्यांना ते ते राहिले बाजूला, पण तुम्ही तुमच्या हाताने वाटण्याचं काय हे आहे?
मला ते योग्य वाटलं ते वाटलं. हे बघा, मी आता याच्यावरती काय बोलत नाही. तुम्हाला जर नाही आवडलं असेल तर मला मला तुम्ही रिटर्न करा.
नाही आवडण्याचा प्रश्नच नाही. ह्याच्यावर तुम्ही तुमचं नाव टाकून आम्हाला गिफ्ट देताय, रिटर्न ते आम्ही हात पण लावणार नाही असल्या पुस्तकांना.
हो ना, मी it's okay, no problem. मला
पण ह्याचा ह्याच्या मागे देण्याचा उद्देश काय? तुम्हाला हिंदू धर्माबद्दल एवढा का वाईट वाटतं?
उद्देश मला काही वाईट वाटलेलं आहे तर ज्यांनी त्यांनी ते पुस्तक लिहिलंय त्यांना त्यांनी त्याचा पुरावा
मग का दिलं तुम्ही आम्हाला हे? मग तुम्ही पुस्तक ते आले का प्रबोधन ठाकरे आम्हाला द्यायला आले का पुस्तक?
नाही आले ना, मी आलो.
मग तुम्ही का दिलं आम्हाला हे पुस्तक? आमच्या लोकांना हे गिफ्ट म्हणून का वाटलं?
मला मी आमचा आणि तुमचा हा मी कधीच भेद करत नाही.
तुमच्याकडे एखादी वस्तू नव्हती का वाटायला? तुमच्याकडे दुसरी वस्तू नव्हती का वाटायला? मी तुम्हाला भगवद्गीता देते, तुम्ही इथे बसून वाटणार का?
हे बघा, घेणार ना, हो घेणार घेणार.
घेणार ना, तरी पण मी हे नाही घेणार, कारण की त्यामध्ये भगवद्गीतेमध्ये चांगले सुविचार आहेत, ह्याच्यामध्ये सगळं हिंदू धर्माबद्दल वाईट लिहिलेलं आहे.
ठीक ठीक आहे, हरकत नाही. तुम्हाला वाटतं मी माफी मागावी, मला मी सगळ्यांना माझं समजतोय, त्याच्यामुळे तुमच्या भावना दुखवल्या असतात, मी सगळ्यांच्या समोर माफी मागतो. अजून काय? बस.
आणि मला तुम्हाला एक एवढं सांगायचंय, तुम्हाला हिंदू धर्माबद्दल एवढं आहे ना, ते हिंदू धर्मावाल्या मुलींकडून तुम्ही हे सेंड ऑफ घेऊ पण नका. चला.
सर, प्रबोधनकार ठाकरे यांच्या पुस्तकाचे ज्या पद्धतीने विटंबना करण्यात आलेली आहे एका रुग्णालयामध्ये मुंबईच्या, कशा पद्धतीने तुम्ही पाहता याच्याकडे?
मला असं वाटतं की त्याला योग्य तो उत्तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं दिला जाईल आणि ही सगळे विकृत लोक आहेत, तो त्यांच्या बाबतीमध्ये काय म्हणायचं, पण त्याला नक्की उत्तर दिलं जाईल.